येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेत स्वीटू म्हणजेच मराठी अभिनेत्री अन्विता फलटणकर ही घराघरात लोकप्रिय झाली. मालिका संपल्यानंतर अन्विता ही पुढील शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियात गेली होती. तर आता अभिनेत्रीने तिच्या सर्व चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अन्विता फलटणकरचे ऑस्ट्रेलियातील शिक्षण पूर्ण झाले असून तिने पदवी प्राप्त केली आहे. अन्विताने ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न युनिव्हर्सिटीमधून पदव्युत्तर परीक्षा दिली आहे. मी माझी मास्टर डिग्री पूर्ण केली असं कॅप्शन देत तिने तिचे खास फोटो इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. त्यामुळे अन्विता फलटणकरवर सध्या चाहत्यांकडून व कलाविश्वातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. तसेच अन्विताला पुन्हा मालिकेत काम करणार की नाही असं देखील तिचे चाहते विचारत आहेत. तर अभिनेत्री अन्विता फलटणकर बद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.